रस्ता आहे गावामध्ये जाणारा रस्ता नागरिक पूर्ण त्रस्त आहे हा रस्ता खोलला पाहिजे गावामध्ये ये जा झाली पाहिजे असे सर्व नागरिकांचं मत आहे काय सांगा आता नुकताच हा रस्ता बंद करण्याचा हायवे अथॉरिटीने निर्णय घेतला बंद करण्याचा निर्णय घेतला त्यांच्यापैकी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे अजून पण त्या रस्त्यावरती असा काय अपघात झालेला नाही जे मुंबई अहमदाबादहून मुंबईकडे जाणार आहेत त्याला ब्रिजच्या वरून जायला देतात जे ठाण्यावरून मुंबईकडे जातात त्याला फाऊंट मॅशच्या बाजूने निघायला देतात पण मग घोडबंदरची जी लोक आहेत हा रस्ता या शहरातला सगळ्यात जुना रस्ता आहे पंधराव्या शतकापासून कच्चा रस्ता असल्यापासून फक्त आज तडचा रस्ता आहे आतापर्यंत ट्रॅफिकला इथून येणं जाणं होतं परंतु आता फक्त इथून बाहेर जाण्यासाठी आम्हाला एक्झिटसाठी परवानगी आहे परंतु आम्हाला आतमध्ये एंट्री नाही तर या संदर्भात गावामध्ये उद्रेक होता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसेस जातात रिक्षा जातात प्रायव्हेट व्हेकल्स जातात आणि येताना मग आम्हाला इथून हायदेवे काशीमेराला जावं लागतं आणि पूर्ण मागे व्हायचं म्हणजे आमचा चार किलोमीटरचा प्रवास वाटतो हा मोठ्या प्रमाणात गाड्या येत नसल्या तरी पण आम्हाला हा दुर्दंध आहे आणि काशीमेरावर उठून गेल्यानंतर हायवेला आकपास जाताना उद्या तिथे ट्रॅफिकची शक्यता जास्त आहे तर आम्ही स्थानिक वाहतूक पोलीस निरीक्षक देवेंद्र खांदेरे साहेब यांच्याशी चर्चा केली डेलिगेशन आलं तर गावातली सगळी प्रतिष्ठित मंडळी आली आणि हायवे अथॉरिटीचे सुमित साहेब आणि त्यांच्या वरिष्ठ दोन अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली फोनवरती मग त्यांनी इकडचे जे लोकल ऑफिसर आहेत शेट्टी साहेब आहेत आणि भारदवाज साहेब आहेत हे कॉन्ट्रॅक्टर प्रराज साहेब आहेत यांना पोलिसांबरोबर आम्ही चर्चा केली बसा रस्त्यावर यायची जी अंकि त्यांनी मंजूर केलेली आहे परंतु भविष्यातला धोका ओळखून त्यांनी केलेल्या प्लांटमध्ये हे नियोजित नाही तर त्यांनी आम्हाला लेखी प्रस्ताव द्यायला सांगितलेला आहे हे ग्रामस्थांचा लेखी प्रस्ताव आम्ही हायवे अथर्फिला एम एच हायथर्टिला आणि वाहतूक शाखेला देतोय आणि मग त्याच्यानंतर ते वर्कआउट करून या रस्त्याला एंट्री देण्यासाठी या रस्त्यावरून तिथे ट्रॅफिक अलायमेंट सांभाळून त्या ठिकाणाने पुढच्या टॅन आहे त्या ठिकाणी त्या रस्त्याला ते बॅरिकेटिंग करतील मग ते त्यांच्या पद्धतीने करतील आणि तुर्तास जो वसवून येणारे लोक आहेत त्यांना ब्रिजच्या पलीकडूनच एक एक्झिट देत आहेत त्याच्यामुळे अहमदाबाद वसवून येणार लोकांचा प्रश्न सुटला फक्त आता ठाणे किंवा शिर्डीला गेलेले आहेत किंवा अन्य या रस्त्याचा वापर करणारे ठाण्याचा त्या रस्त्यान त्यांचा प्रश्न आहे तुर्तास टेम्पररी सोल्युशन हे आम्ही ट्रॅफिक वॉर्डिंगच्या माध्यमातून सोडवलेला असला तरी पण त्यांना लोके प्रस्ताव दिल्यानंतरच ह्याच्यावरती कॉम्प्लीट सोल्युशन निघेल असं आश्वासित केलेलं आहे मी एमए ऑथॉरिटीच्या पोलिसांचं आभार मानतो की त्यांना आमच्या विनंतीचा मान ठेवून पुरतास एक तात्पुरती सोय टेम्पररी सोय आम्हाला करून दिलं आहे परंतु याच्यावरती परमानंट सोल्युशन काढण्यासाठी आम्ही आज उद्याच त्यांना प्रस्ताव सादर करणार आहोत किती किती महिन्यामध्ये हा पूर्ण होईल काम असं काही सांगितलेलं आहे का त्यांचं काम चालूच आहे चालू असल्यामुळे ते सगळे इथेच आहेत तर लगेच होत त्यांना ते ट्रॅफिक अलाइनमेंटची सगळी आणि सगळ्या चर्चा करतील एक्सपर्ट ची अडवाइस घेतील आणि इथे सिग्नल बसवायचा किंवा डिवायडर लावायचं जो जो यथोचित निर्णय असेल तो ते करतील नागरिकांना काय सांगू नागरिकांना इथे दुसरा असा इश्यू होता की काही पोलीस ट्रॅफिक हालदार हे अगदी जाणीपुरवत ना थांबवतात था तिथून एंट्री नाही म्हणून तर त्यांनाही ही बाब आम्ही जे वाहतूक शाखेचे चीफ आहेत देवेंद्र सांगोले साहेब त्यांच्या कानावर घातले त्यांनी सगळं सध्या ही वाहतूक चालू ठेवा आज सांगितलं ग्रामस्थांनी देखील प्रचंड आक्रोश होता लोकांमध्ये म्हणजे आम्ही येऊन हायवे बंदच करायचं ठरवलं नाही इथे आंदोलनाच्या भूमिकेत होतो परंतु पहिला आमच्या मनात काय त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे त्यांना कळणार नाही तर आम्ही पहिला तो निर्णय घेतला की त्यांच्या कानावर घालतो आणि त्यांनी आमची भूमिका समजून घेतली त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय असा ग्रामस्थांना संदेश असा आहे की इथून जाता येताना खूप काळजीपूर्वक जा अपघात झाला तर त्यांना निर्णय घ्यावा लागतो अपघात होता हे सांगतो या डेलिगेशनला संबोधित करण्यासाठी जे आमची सगळी मंडळी आहेत ग्रामस्थांची त्याच्यामध्ये माजी नगरसेवक रवींद्र बाळेसाहेब आहोत प्रसंत आहेत प्रेमानंद मैते आहेत मनोहर घरात आहेत प्रसाद वैती हरिशनराव आत्रे हेमंत मैती हितेश घरात कुतीर किनी हे सगळे आपली मुंबई हेमन बरवेकर हे सगळे मंडळी आहे वैभव आहे डेलिकेशन घेऊन आम्ही आलो आणि आम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा ठेवा हे हो। कॅमेरा विचार तुम्हाला कोणाला बोलायचं रवी 你先买，好。